आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. स्वर्गीय संभाजी पाटील यांच्या स्मरणार्थ स्वर्गरथ लोकार्पण, समाजसेवेचा प्रेरणादायी उपक्रम. आई वडील हे आपल्या जीवनातील प्रथम संस्कारकर्ता व प्रेरणास्थान असतात. त्यांच्या शिकवणीतूनच माणसाच्या विचारांना दिशा मिळते आणि समाजप्रतीची बांधिलकी निर्माण होते. अवधान धुळे येथील स्वर्गीय कै. संभाजी रामभाऊ पाटील हे अत्यंत साधे, कर्तव्यनिष्ठ व समाजाभिमुख व्यक्तिमत्व होते. त्यांच्या पवित्र स्मरणार्थ स्वर्गरथाचे लोकार्पण करण्यात आले. हा स्वर्गरथ केवळ एक वाहन नसून दुःखाच्या क्षणी कुटुंबाला आधार देणारी माणुसकीची पवित्र सेवा आहे. एखाद्या कुटुंबावर आलेल्या दुःखद प्रसंगी वेळेवर मदत मिळावी या उद्देशाने हा समाजोपयोगी उपक्रम सुरू करण्यात आला आहे. कै. संभाजी रामभाऊ पाटील यांनी आयुष्यभर प्रामाणिकपणा, कष्ट, सेवा व सामाजिक सलोखा जपला. त्यांच्या विचारांना अभिवादन म्हणून सुरू झालेला या उपक्रम समाजासाठी निश्चितच उपयुक्त ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या उपक्रमाची संकल्पना राकेश संभाजी पाटील व आनंद संभाजी पाटील यांची असून Anand Crane Service and Road Lines, Avdhan, Dhule यांच्या माध्यमातून ही सेवा प्रत्यक्षात साकारली जात आहे. या उपक्रमास आमदार श्री अनुप भैया अग्रवाल व भाजप अध्यक्ष श्री गजेंद्र शेठ अंपलकर यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी माजी नगरसेविका सुरेखाताई उगले, माजी नगरसेवक शीतलभाऊ नवले, बंटीभाऊ मासुळे, सामाजिक कार्यकर्ते गोरखशेठ पाटील, जितूभाऊ इखे, अजयभाऊ अग्रवाल, तुषारकाका पाटील, सुनीलभाऊ पाटील, प्रशांतभाऊ नवले, सोनूदादा उगले, राजू महाराज, राजेंद्र पाचपुते, विजयकाका मराठे, किशोरकाका सरगर, अनिल दीक्षित, दादा सोनार, राजन सुपनर, मुकेश थोरात, भगवान पाटील, ज्ञानेश्वर भाऊ पाटील, नितीन पाटील, राहुल पाटील, चेतन पाटील, विजय पाटील, शुभम चौधरी, विक्की रौंदळे, संदीप यादव, शामराव काका मुकळे, किरण आगलावे, चंद्रकांत पाटील, सतीश यादव, राकेश कंडरे, शुक्ला काका, चेतन भारती, मयूर बोरसे, गणेश पाटील यांच्यासह मिल परिसरातील असंख्य महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय कै. संभाजी रामभाऊ पाटील यांच्या पवित्र स्मरणार्थ उभारलेला हा स्वर्गरथ भविष्यात अनेक गरजू कुटुंबांसाठी आधार ठरेल आणि समाजात सेवा, संवेदनशीलता व माणुसकीची भावना अधिक दृढ करेल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मिल परिसरातील सामाजिक युवा कार्यकर्ते आमचे लहान बंधू आनंदभाऊ पाटील व पाटील परिवाराच्या वतीने आज मिल परिसरातील चितोड अमरधामसाठी आज या ठिकाणी अतिशय पूर्ण सोयी सुविधायुक्त असा स्वर्गरथ या ठिकाणी आज पाटील परिवाराच्या वतीने या ठिकाणी आज लोकार्पण करण्यात आलेला आहे. आणि या लोकार्पणासाठी सुदर्शन कॉलनी असेल किंवा आजूबाजूला संपूर्ण परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, आमच्या या ठिकाणी माता भगिनी उपस्थित आहेत, युवक मित्र आहेत व सर्व सन्मान्य ज्येष्ठ मार्गदर्शकांच्या शुभ हस्ते या स्वर्गरथचं या ठिकाणी लोकार्पण हे केलेलं आहे. आमचे मित्र आनंद भाऊ हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात अतिशय सक्रिय आहेत. आपण समाजात जन्म घेतला, आपण समाजाला काहीतरी देणं लागतो या प्रामाणिक उद्देशानेच आज त्यांच्या हातून गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये सामाजिक उपक्रम हे होत असतात आणि आज देखील त्यांनी अतिशय चांगला निर्णय घेऊन आज या ठिकाणी स्वर्गरथ या ठिकाणी अर्पण केलेला आहे. आणि मिल परिसरातील जे आमचे गरजू लोक आहेत त्यासाठी तो मोफत स्वर्गरथ असणार आहे. आणि ते आमचे थोरात बंधू यांना त्यांनी स्वर्गरथ या ठिकाणी त्यांच्या हातात देऊन.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.